मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील कंटेस्टंट अंकिता वालावलकर हिच्यावर बिग बॉस मराठी सीझन 3ची एक्स कंटेस्टंट मीरा जगन्नाथ ही खूपच भडकली आहे. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, कलर्स मराठीने काही तासापूर्वीच एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्याच्यामध्ये अंकिता वालावलकर ही सूरजला बोलताना दिसत होती की तू असं बोलायला नको पाहिजेत होतं, डीपी दादाबद्दल तसं नको सांगायला पाहिजेत होतं, तुला ते चांगल्यासाठीच सांगतात वगैरे, असं काहीतरी त्यांचं संभाषण चालू होतं. याच्यावरती सूरजही सांगताना दिसतो की अंकिता, मी असं काही डीपी दादाला बोललो नव्हतं, ते माझ्या मध्ये मध्ये बोलत होते म्हणून मी त्यांना थांबवलं की असं तुम्ही बोलू नका आणि मी असं कोणालाही वाईट बोलत नाही आणि डीपी दादाला तर अजिबात वाईट बोलत नव्हतं, तिथं मी फक्त माझा एक डायलॉग हाणला. तर बहुतेक काय नेमका प्रकार घडला हे माहिती नाही, पण इथे अंकिता वालावलकर ही सूरजला बोलताना दिसत होती की तू असं करायला नको होतं. तर याच्यावरती मीरा जगन्नाथ ही खूपच भडकलेली आहे आणि अंकिताला खरी खोटी सुनावताना दिसते. तर या संदर्भात मीराने एक स्टोरी पोस्ट केली आहे आणि तो व्हिडिओसुद्धा पोस्ट केला आहे. याच्यामध्ये मीरा काय म्हणते बघा, हिला जसं खेळायचं तसं खेळते आणि दुसऱ्यांना अडवते, असं नको खेळू तसं नको खेळू आणि सपोर्ट सूरज चव्हाण. मित्रांनो, आता नेमका काय प्रकार तिथे घडलेला होता आणि का अंकिता ही सूरजला सुनावत होती हे माहिती नाही. बघा, अंकिताच्या खेळाबद्दल सांगायचं झालं ना तर अंकिता ही प्रत्येक सदस्याला असं नको खेळू, तसं नको करू, असं नको करू, तसं नको करू ही प्रत्येक वेळी प्रत्येकाला सांगताना दिसते. मात्र स्वतः आपण कसे खेळतोय हे अंकितालाच कळत नाही बहुतेक. बघा, भाऊच्या धक्क्यावरती पण भाऊ जर तिला चांगले सांगत असेल की तू असं नको करू, तसं नको करू, ती बोलते हां हां हां, म्हणजे स्वतः काही समजून घ्यायचंच नाही, मात्र दुसऱ्यांना सतत सांगायचं. आणि सूरजच्याबद्दल सांगायचं झालं ना तर बघा, सूरज असं कोणाच्या वाकड्यात कधीच शिरत नाही. खूप जर त्याच्यावरती टार्गेट होत असेल तर तो बोलतो. आणि मला असं वाटतं ना की सूरजला आहे ना या लोकांनी थोडंसं बोलू द्या, त्याचा त्याला गेम खेळू द्या, तो सुद्धा एक स्पर्धक आहे. प्रत्येक वेळी तुम्ही त्याला समजवायची गरज नाही, ठीक आहे. जिथे एखाद्या वेळी तो चुकत असेल किंवा त्याला काही समजत नसेल तर तेव्हा तुम्ही सांगा, पण प्रत्येक वेळी तो असंच करतो तसंच कर असंच सांगत नका बसू. तो सुद्धा एक कंटेस्टंट आहे, तो सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये खेळायला आलाय. तर मीरा जगन्नाथ जे काही सांगत होते ते योग्यच होतं की ही सतत दुसऱ्यांना अडवत असते, नावं ठेवत असते, परंतु स्वतः काय खेळते हे मात्र तिला कळत नाही. तर मीरा जगन्नाथच्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि मीरा जगन्नाथने या बाबतीत सूरजला सपोर्ट केला आहे याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.